आपले मित्र भाग्यश्रीवाले आहेत ना, त्यांनी फॉर्च्युनर घेतली. मला बरेच मेसेज, फोन, मग तुम्ही कधी घेताय हत्ती, कधी नाही. मी हत्ती घेतला नाही सर, मी 2 वर्षात हत्ती बांधला 50 लाखाचा मागं.
सर, मी तुम्हाला सांगू का, मला एक गोष्ट कळते, जर का आपल्याला मालक बनायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा कामगार बनावं लागतं.
क्या बात.
काही ग्राहक असतात, मुद्दामहून त्रास देण्यासाठी आलेले असतात असं मला वाटतं, किंवा कोणीतरी त्यांना पाठवलेलं असतं, असं ह्यापैकी काहीतरी झालेलं असतं.
तर मला एक वाटतं की हा नवरा माझा आदर करतो, मला सांभाळतो, माझ्या प्रत्येक गोष्टीचा इच्छेचा विचार करतो ना, तिथंच त्यांच्याबद्दल मला खूप अभिमान आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये जो ट्रेंड चाललाय जागरण गोंधळ मटण थाळी, dhavara mutton थाळी, वेगवेगळ्या थाळीबद्दल महाराष्ट्रामध्ये जे नॉनव्हेज खवय्ये आहेत त्यांच्यासाठी एक 2 ते 4 हॉटेलवाल्यांनी एक मेजवानी दिली आणि सोशल मीडियावर एक वेगळाच ट्रेंड तयार केलाय. आज आपण हॉटेल न्यू राजवीर या हॉटेलकडे आलेलो आहोत, जे की सोशल मीडियावर म्हणजे यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, या तिन्ही प्लॅटफॉर्मवर अगदी फुल ट्रेंडिंगला आहेत. मग हे हॉटेल कशासाठी प्रसिद्ध आहे आणि नेमकं यांच्याकडे वेगळं काय आहे, आज आपण पाहणार आहोत. सर, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आपले महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहेत किंवा खवय्ये आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगितला.
नमस्कार मित्रांनो, मी सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी. मूळ वास्तव्य आमचं टेंभुर्णी, आम्ही मूळ टेंभुर्णीचे आहे. तर मी 4 वर्षापूर्वी हॉटेल चालू केलं. तर पहिल्यांदा नाश्ता चालवला 2 वर्ष, नंतर 1 वर्ष 6 महिने जेवण चालवलं, नंतर वस्तादनी दगा दिला, त्यामुळे जेवण बंद केलं. आणि त्यावेळी ठरवलं होतं स्वतःचा मसाला तयार करायचा आणि स्वतः भाजी बनवायची, आणि अशी भाजी झाली पाहिजे की लोकांना ते बोट चाटू चाटू होगळेस तर खाल्लं पाहिजे, असा मी निर्धार केलता. आणि जसा निर्धार केलाय तसा आता चाललंय.
जेव्हा आम्ही हॉटेल राजवीरवर आलो त्यावेळेस एक महिला साध्या ड्रेसवर हॉटेल झाडताना आम्ही पाहिली. कदाचित आम्हाला असं वाटलं ते कुणाला वाटत असेल की ही महिला इथली महिला कामगार असेल, परंतु आत्ता आमची कन्सेप्ट क्लिअर झाली की त्या महिला कामगार नसून त्या आहेत या हॉटेलच्या मालकीन, जे की पाटील मॅडम आहेत. आता पाटील, एक गोष्ट ट्रेंडला आधी सुरुवातीला सांगा, ही दाढी आणि फेटा हे काय लक्षण आहे?
फेट्याचं तुम्ही विचारलं, ज्यावेळेस मी भट्टीवर काम करतो, भट्टीवर काम करताना भरपूर घाम यायचा. मग मी पहिल्यांदा पांढरा फेटा बांधत असायचो, म्हणजे गमछा बांधत असायचो. पण म्हणलं आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्र शिवरायांची भूमी आहे आणि मला कोकण आवडतं. कोकणात गेल्यानंतर प्रत्येक बोटीवर मी मग कोणाची असो भगवा बघतो. तर मला वाटलं की आपण भगवा फेटा बांधायला पाहिजे. आणि खरं कारण त्याचं आहे की घाम येत होतो म्हणून मी फेटा बांधत होतो. पण नंतर ती माझी ओळख झाली, जसे रील्स व्हायरल होत गेल्या तसे, त्यामुळं भगवा फेटा आणि दाढी राखली आणि तो लुक बऱ्याच जणांना आवडला, म्हणून आता हाच लुक प्रचलित आहे माझा.
आणि ती ओळख झाली.
<laughs>
महाराष्ट्रात राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसा आहोत, त्यांच्या विचारांना मानणारे आहोत, म्हणून ही त्यांची दाढी आणि फेटा ही ओळख आहे. आता आपण एकदा सविस्तर घेऊ. पाटील इकडे या की जागरण गोंधळ थाळी ही तुमची महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. अगदी तुम्हाला इन्स्टावर, फेसबुकला आणि युट्यूबवर आम्ही पाहिलं. हे नेमकं विशेष काय याच्यात की जेणेकरून लोक पूर्ण महाराष्ट्रातून येणारे जाणारे टुरिस्ट थांबतात?
सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगितलं की माझा स्वतःचा मसाला आहे. हे जी बनवण्याची पद्धत सगळ्यापेक्षा वेगळी आहे.
हा. हा.
एकदम साध्या पद्धतीने बनवतो मी आणि फक्त माझ्या मसाल्यात बनवतो.
हा. हा.
तिसरी गोष्ट, हे चुलीवर बनतंय,
हा. लाकडामध्ये, जाळावर,
लाकडामध्ये, जाळावर बनतंय आणि शक्यतो ढवारा चुलीवरच करतात.
हा.
तर हे चुलीवर बनण्यामुळं त्या चुलीचा जो एक प्रकारचा अर्क असतो, धूर म्हणा किंवा त्या लाकडांचा जे एक सेंट असतो, तो सेंट यात मिसळतो, त्याच्यामुळं टेस्ट अजून वाढते.
हा. हा. हो हो हा.
ह्यांनी तीन गोष्टी सांगितल्या की रश्श्याची खासियत का वाढते.
हा.
सगळ्यात महत्वाची आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला सांगते, ह्यांचा लोकांना मनापासून खाऊ घालण्याचा आग्रह आणि त्यांचा छंद आणि आवड पहिल्यापासून त्यांना स्वयंपाकामध्ये आवड आहे.
हा.
म्हणजे घरामध्ये आमच्या बिर्याणी असेल किंवा मटण बनवायचं असेल, मासे बनवायचे असेल, अशी चव आहे यांच्या हाताला, एक नंबर चव आहे. आणि तोच छंद आणि तोच हट्ट की माझा ग्राहक आहे ना समाधानी होऊनच गेला पाहिजे, ह्या हट्टामुळे आमच्या भाजीला एक नंबर चव आहे असं मला वाटतं.
आता ताई तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही जेव्हा आलो तेव्हा तुम्हाला आम्ही हॉटेल झाडताना पाहिलं. खरंच आमचा तो गैरसमज होता, तो आता समज झाला की तुम्ही या हॉटेलच्या मालकीण आहेत. काय सांगाल, स्वतः तुम्ही हॉटेल झाडत होतात?
सर मी तुम्हाला सांगू का, मला एक गोष्ट कळते, जर का आपल्याला मालक बनायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा कामगार बनावं लागतं. ही सगळ्यात पहिली गोष्ट.
क्या बात है, वा वा.
काय सांगू, कारण की जोपर्यंत तुम्ही स्वतःहून तुमचा घाम इथं गाळत नाही तोपर्यंत हे नावारूपाला येत नाही.
वा. वा वा.
हे आम्ही 4 वर्षात बघतोय. ह्यांना आता तुम्ही मला विचारलं, तर ह्यांना विचारलं की बाबा दाढी आणि हे फेट्याचं काय म्हणजे काय एवढं लक्षण तुम्ही विचारलं. आज त्यांच्या दाढीमुळे त्यांना अख्ख्या महाराष्ट्रात धरी बाबा म्हणून ओळखतात.
धरे बाबा.
<laughs> आणि
त्याचं कारण असं आहे की आपण पहिल्यांदा आपलं हॉटेल न्यू राजवीर जे उदयास आलं का नाही, ते एक विकास किरकट म्हणून इंदापूरचे फूड ब्लॉगर आहेत, त्यांनी आपलं चतुर चतुर फेमस ही रील काढली होती. त्या रीलमध्ये त्यांनी मला उद्देशून दरे बाबा म्हणलं होतं, दरे बाबा.
धरे बाबा.
मग तेव्हापासून मला दरे बाबा म्हणून ओळख.
आणि हे धरी बाबा म्हटलं ओळख झाल्यापासून बरेच छोटे फॅन्स यांचे वाढले.
हा भाग झाला. आणि हे दाढी हे यांचं एवढं अट्रॅक्शन आहे. अक्षरशः परवा मला एका गिरायकाने विचारलं, हे ते दाढीवाल्यांचंच हॉटेल आहे का? म्हणलं हा. तर मला म्हंटले त्यांचा फोटो दाखवा बरं. मग आमच्या दोघांचा फोटो दाखवा. हा हा हा, मग हे तेच हॉटेल आहे. म्हणजे इतकं लोकांना हे झालंय की दाढी जर का भविष्यात त्यांनी काढली तर ओळखणार नाहीत लोक, इतकं ते दाढी त्यांचे हे झाले अभिमानाचे भाग.
मला तर असं वाटायला त्यांच्यापेक्षा तुम्हाला दाढी जास्त आवडती.
नाही सर, गैरसमज आहे बरं का, मला नव्हती आवडत, परंतु आवड करून घेतली मी, कारण की आज ज्या गोष्टीमुळे त्यांना महाराष्ट्रात ओळखलं जातं तर ती गोष्ट माझ्यासाठी महत्वाचीच आहे.
आता आवडायली. एक गोष्ट प्रेक्षकांना तुम्ही जाणीवपूर्वक पहा, जेव्हापासून ताई बोलतात माझ्या माहितीप्रमाणे 7 वेळेस साहेबांच्या खांद्यावर त्यांनी हात टाकला. एक महिला जेव्हा नवऱ्याच्या खांद्यावर हात टाकती तेव्हा काय होतं की आता आपण काही त्यांना सांगितलंय का, ही विशेष गोष्ट आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की पहाडासारखा माणूस आहे पण त्यांच्या डोळ्यात पाणी आलं का? जेव्हा बायको म्हणली तुम्हाला जेव्हा मालक व्हायचंय तेव्हा तुम्हाला अगोदर कामगार व्हावं लागतं, तेव्हा तुम्ही मालक होऊ शकतात. आणि ज्या माणसाच्या पाठीमागं अशी बायको असेल, अशी महिला असेल, मला वाटत नाही त्या माणसाला आयुष्यात काही कमी पडेल. हा निसर्ग नियम आहे.
सर त्यांचं ऑपरेशन झालं होतं पायाचं, तरी रात्रंदिवस माणूस राबत होता. कारण मी डोळ्यानं बघते किती त्रास होतोय, काय होतोय, तरी हट्ट एकच, माझ्या ग्राहकांना क्वालिटीचं गेलं पाहिजे, माझे ग्राहक समाधानाने जेवूनच गेले पाहिजेत. आणि आमची टीप आहे सर, जेवण आवडलं तरच पैसे द्या. आमची टीप आहे, तुम्ही कधी पण कुठल्याही रील खाली पहा की जेवण आवडलं तरच पैसे द्या.
काय
काही ग्राहक असतात मुद्दामहून त्रास देण्यासाठी आलेले असतात असं मला वाटतं, किंवा कुणीतरी त्यांना पाठवलेलं असतं, असं ह्यापैकी काहीतरी झालेलं असतं. आणि त्यातले त्यात माझ्या हॉटेलला दारू मिळत नाही. जास्त दारू कोण पिऊन आलं तर त्याला आम्ही जेवण सुद्धा देत नाही, सरळ हात जोडतो. मग ह्याच्यासाठी बाबा आपल्याकडे फॅमिली सुद्धा येतं. माझं जे गिरायक आहे ना, मला स्टँडर्डनेस टिकून ठेवायचं. छपरी गिरायक, दारू टन, ते दारू पिऊन भांडणं करणारे गिरायक माझ्यापाशी अगदी अत्यल्प असतं एकदम. मग 90 मधले 5 गिरायक म्हणलं तर चालेल.
एक गोष्ट तर क्लिअर आहे <clears throat> की पाटील तर घरी येऊन मसाला कुटणार नाहीत, हे तर सगळ्यांना कळतंय. ही खरी कसरत तुमची, ही कला तुमची. काय सांगाल नेमकं काय पाहिलं तुम्ही या मसाल्यामध्ये?
सगळ्यात महत्वाचं सांगते, जे तुम्ही म्हणताय ना पाटील कुटणार नाही, तर मला हे त्यांनी शिकवलं.
हा.
सगळ्यात महत्वाचं सांगते, कारण की सगळ्यात पहिल्यांदा मसाला भाजला कसा पाहिजे, त्यामध्ये क्वांटिटी कशी पडली पाहिजे, कुठली पडली पाहिजे आणि कुठल्या पद्धतीनं केलं पाहिजे, हे त्यांनी मला शिकवलं.
हा.
स्वयंपाकात मी तुम्हाला आधी पण म्हटलं की स्वयंपाकाची आवड, आणि सगळ्यात महत्वाचं सांगू का, त्यांना परफेक्शन फार आवडतं. मी पहिल्यापासून बघत आले, प्रत्येक गोष्टीत त्यांना परफेक्शनच पाहिजे, असं तर असंच पाहिजे. आता समजा ह्याच्यामध्ये काय चुकलं तर त्यांना ते पटणारच नाही. ते टेस्ट जर त्यांनी घेतली जर नाही आवडलं, नाही माझ्या गिरायकाला मला जसं पाहिजे तसं मिळत नाहीये, तर ते नीट कसं होईल?
हा.
आणि त्याच परफेक्शनने मी बऱ्याचदा शिव्या खाल्ल्यात त्यांच्या, हे असं का नाही, हे असंच का केलं तू, मी बऱ्याचदा बोलणं खाल्लंय, परंतु ते चांगल्यासाठी. त्यामुळं
आता एक खाजगी प्रश्न, <laughs> माफ करा विचारलं पाहिजे, कारण अशी बॉन्डिंग फार कमी जागेवर मिळते.
प्रत्येक महिलेला, एक प्रत्येक मुलीला असं वाटतं की नवरा नोकरदार पाहिजे, चांगल्या शहरात पाहिजे. फार फार वेगळे स्वप्न आहेत, ते जास्त तुम्हालाच माहिती, मला सांगता येत. काय सांगाल, एक व्यावसायिक नवरा आहे, आज कसं बघता? एका नोकरदार नवऱ्याबरोबर लग्न केलं चांगलं राहिलं असतं का? आज समाधानी आहेत?
सर, तुम्हाला सांगू का, आमच्या दोघांची ओळख होऊन आता जवळजवळ 13 ते 14 वर्ष झाले. आमचं लव्ह मॅरेज आहे आणि <laughs> त्याच्या पुढचं तुम्हाला सांगते, जरी लव्ह मॅरेज असलं तरी माझी ह्यांच्याकडून काहीच अपेक्षा नव्हती की ह्यांनी एवढं कमवलेलं असावं, ह्यांच्याकडे एवढी इस्टेट असावी, असं असावं, तसं असावं, किंवा त्यांनी पण माझ्याकडे बाबा ही मुलगी अशी प्रॉपर्टीवाली असावी ह्या पद्धतीनं काही त्यांनी बघितलं नाही. मी अतिशय गरीब परिस्थितीतून वर आलेली मुलगी आहे आणि ह्यांची परिस्थिती पहिल्यापासून चांगलीच आहे, परंतु मी कधी त्यांच्याकडे त्या उद्देशाने पाहिलं नाही. माझं स्वप्न होतं की IAS officer होण्याचं, तर त्यासाठी मला ह्यांनी भरपूर सपोर्ट केला. घरच्यांनी मला 3 वर्ष दिल्लीला ठेवलं, UPSC साठी मी प्रयत्न केला, परंतु माझा फेल गेला.
जागरण गोंधळ थाळी याच्यामध्ये पीस किती असतात, क्वांटिटी कशी असते, त्याबद्दल काय सांगाल आणि ती कितीला आहे, त्याचे रेट कसे आहेत?
सर, पहिल्यांदा आपण जी चालू केली ती रश्यातली थाळी चालू केली ती, पण कस्टमरचं म्हणणं आलं की आम्हाला फ्राय पण पाहिजे.
हा. हा.
मग आपण काय केलं की नंतर दोन प्रकार चालू केले, एक साधे आणि एक स्पेशल. साधे म्हणजे रश्यात मध्ये देतो आपण, त्यामध्ये जिगरी, काळजाचा एक तुकडा, काळीज संपल्यानंतर काळीज मिळत नाही, आणि 4 पीस असतात चांगले हे म्हणजे साईज वगैरे असते व्यवस्थित. आणि जर कमी साईज काय एखाद्या वेळेस मारले त्यांनी तर मग 5 पीस असतात असं असतं.
अच्छा.
आणि मग ती रश्यामध्ये येतं मटण डवारा पद्धती डायरेक्ट. आणि दुसरं एक आहे ती माझी मी पहिल्यांदा सगळ्यात चालू केलेली एक तांडा मटण फ्राय म्हणून.
तांडा.
हा, तर आपण त्याला स्पेशल जागरण थाळी आता केलेली आहे, ते फ्रायमध्ये येतं.
बर.
आणि त्याचं ते सुक्क जे असं आहे, मला वाटत नाही की तुम्ही कुठं खाल्लं असेल आणि इथून पुढं तुम्हाला ते कुठं मिळणार पण नाही.
अच्छा.
याचं सिक्रेटच एक आहे, ते फक्त माझा मसाला, तेल आणि मीठ यातच फ्राय होतं. त्याला अद्रक लसूण नाही, काय नाही, काय सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. पण
त्याच्यात भाकर, तंदूर
नाही, तुम्हाला येतं ना त्याच्यामध्ये एका व्यक्तीसाठी आपली थाळी अनलिमिटेड असल्यामुळे एकाच व्यक्तीसाठी असते, त्यात रस्सा आणि भाकरी आपल्याला अनलिमिटेड मिळते.
अच्छा. त्यात राईस वगैरे?
हा, ज्वारीची बाजरीची राईस येतो ना, राईस एक वाटी येतो.
राईस हा हा.
पण मला असं निदर्शनास आलं की माझा म्हणजे जेवताना माणूस आहे ना, काय नको राईस बीस नको, रस्सा आणि भाकरी जर असेल ना, माणूस 5-5 भाकरी खाते माझ्यापाशी.
बापरे, 5-5.
12 इंची भाकरी आहे माझी, आणि माझ्या तशा रील्स पण आहेत. 12 इंच जाड नाही, म्हणजे 12 इंच आसपास त्याला स्क्वेअरला असते ती भाकरी, एवढी मोठी भाकरी.
हा हा हा.
आणि आमच्याकडे कसे रांगटगडे आहेत, त्याच्यामुळे 5-5 भाकरी आणतात कसे बी ते. ऍक्च्युली 250 रुपये.
तुमच्यावरच लक्षात येते. 12:30 वाजता हॉटेल चालू होतं. 12:30 वाजता नंतर आता आपण बघतो की एकाएकीच गर्दी वाढली. तुम्ही दोघं नवरा बायको कसं मॅनेज करता? तुम्ही लेडीजला, हे जेंट्सला, हे कसं नियोजन चालतं हे? हा, तुम्ही घेऊ शकता, काढू शकता, काढा.
तर
हा.
हा. का?
माझ्या हॉटेलमध्ये सगळ्यात महत्वाचं बाहेरचं कुणी नाही, सख्खे मोठे बंधुराज आहेत.
हा. हा.
हा माझा लहान भाऊ आहे, आतमध्ये पुतण्या येतो, असं कुणी नाहीये.
वा. हा, हे दाखवा. हा. मॅनेज कसं करताय?
तर मॅनेज कसं आहे, आता एक मालक म्हणून सगळेजण माझ्याकडे बघतात, पण खरी ताकद ह्यांची आहे माया मागं.
हा. हे सगळ्यांची.
एकटाच मी सगळं करू शकत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला ह्यांना प्रत्येक गोष्ट वाटून दिलेली आहे.
खरंय. हा हा.
काम जे आहे ना ते वाटून दिलंय.
हा.
माझं हॉटेल 12:30च्या आत कधीच उघडत नाही, म्हणजे जेवण कधीच चालू होत नाही. झालं 12:30च्या पुढे बी कधी 1 वाजतात, कधी 2 बी वाजतात.
12:30 म्हणजे 12:30.
याचं कारण असं आहे, आपण सकाळीच बकरी कट करतो आणि सकाळीच ती शिजवतो.
हा. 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 हा हा हा.
रात्री कट करून मटन फ्रीजला लावून असं म्हणजे माझ्याकडे होत.
दुसऱ्या दिवशी फ्रीजला देत नाहीत.
हा नाही,
संध्याकाळी बंद किती वाजता होतं?
संध्याकाळी मटन संपलं की बंद,
हा.
मटन संपलं की बंद. कधी 9:30ला, मग कधी 10ला संपतं.
कधी बस
10:30 ते 11 दरम्यान माझं मटन संपतं म्हणजे संपतंच. मला एवढा अंदाज आलेला आहे.
साधारणतः किती रोज बकरी लागते ते का अंदाज?
वारावर जर म्हणलं तर 4 बकरी मला लागतात.
हा. कोणत्या वारी?
4 बकरं लागतात, म्हणजे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, रविवार, हा असे 4 बकरी मला लागतात.
हा हा हा. हा हा.
मग आता सकाळ सकाळ आम्ही 2 किंवा 3 असं कापतो, सकाळी ती शिजवते. आता ही भाजी 3 बोकडाची भाजी आहे, आज शुक्रवार आहे.
हा हा.
आणि लागलंच मटण का शिल्लक राहत नाही माझं, लागलंच ना गिरायकाचा ओक बघून त्या हिशोबाने मग चौथं बकर आपण कापायला घेतो, अंदाज बघून, आणि पुन्हा ते शिजवतो मग असं.
हा. अंदाज बघून. अच्छा. हा हा हा. आता एक गोष्ट आहे की सोशल मीडिया, समजा आता तुम्ही टेंभुर्णीमध्ये आहेत. कदाचित आम्हाला कळले नसतं, तुम्ही सोशल मीडियामुळे तुम्ही आम्हाला कळलेत. हे कसं लक्षात आलं का आपण सोशल मीडियावर काही वेगळा ट्रेंड करायला पाहिजे? आणि तुमचा ट्रेंड कोणता नेमका? कुणी म्हणतं यावंच लागतं, नात करते का, कॉपी करतो का, तुम्ही काय म्हणता नेमकं? <laughs>
मी एकच म्हणतो, माझं थाळीचं नाव युनिक आहे सगळ्यात, आपल्या नावाने TM आहे. अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ हे माझं वाक्य आहे.
अख्ख्या महाराष्ट्रात हा.
धुमाकूळ जरी जास्त ते प्रचलित झालं नसलं तरी धुमाकूळ घातलेला आहे आपला. माझ्याकडे जे कस्टमर आहे ते रेग्युलरचं कस्टमर आहे. असे माझ्यापाशी कस्टमर आहेत ते रोज जेवायला येतात माझ्यापाशी, रोज डेली डेली जेवायला येतात.
डेली
ज्यावेळेस हॉटेल बंद असतं त्यावेळेस ते एखाद्या वेळेस
तुम्ही जरी जेवण केलं
हा.
नाही आले तर नाही आले.
तरी हा रस्सा किती जरी खाल्ला तुम्हाला जळजळ होणार नाही,
तुम्हाला जेवल्यानंतरच तुम्हाला क्वालिटी कळणार आहे, माझा शब्द आहे तुम्हाला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
आता एक वेळेस म्हणून दाखवा तुमचं काय वाक्य लोकांना कळलं पाहिजे तुमच्या लयबद्ध मध्ये म्हणा.
अजिबात जळजळ होणार नाही. आणि दुसरी गोष्ट बिलकुल बिलकुल होणार नाही.
काय सुद्धा नाही, काय सुद्धा
हा हा हा.
जेवणाच्या नंतर ही
नमस्कार मित्रांनो,
हा
अशी जळजळ होते की नाही छातीमध्ये किंवा
सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी,
हा हा.
पोटात आग पडणं, यापैकी एकही गोष्ट होणार नाही तुम्हाला, ती भीतीच नाही तुम्हाला.
जागरण गोंधळ मटण थाळी अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ,
हे जर आपल्या मसाल्याचं रहस्य.
हे आपलं वाक्य आहे.
खरं धुमाकूळ घातला या सगळ्यांनी.
तर मला एक वाटतं की हा नवरा माझा आदर करतो, मला सांभाळतो, माझ्या प्रत्येक गोष्टीचा इच्छेचा विचार करतो ना, तिथंच त्यांच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. व्यवसाय करू न करू, व्यवसायाची गोष्ट, व्यवसाय ह्याच्यासाठी गरजेचा आहे कारण की समाजामध्ये सुद्धा आपली काहीतरी ओळख असली पाहिजे किंवा आपल्या घराला पण त्याचा फार मोठा आदर मिळतो.
त्यामुळे व्यवसाय किंवा कुठेतरी नोकरदार जरी असले तरी सर कशावरून जर का तुमची तो कदरच करत नसेल तर त्या नोकरीला काय करायचं? सगळ्यात महत्वाचं त्यांनी तुमचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, आणि हे करतात. माझ्यासाठी ते महत्वाचं आहे.
माझं आठवीपासून स्वप्न होतं, ज्यावेळेस स्कॉर्पिओ गाडी लॉन्च झाली S11, आठवीत झालती, मला आठवतंय चांगलं.
हा
तेव्हापासून स्वप्न होतं की मला ही गाडी घ्यायची. आणि आज ते 22 ते 23 वर्षानंतर मला फक्त माझ्या व्यवसायामुळं आणि माझ्या बायकोमुळं मला ते शक्य झालेलं आहे. कोणी काही घेतलं तरी मला फरक नाही सर. मला बरेच मेसेज आले, आपले मित्र भाग्यश्रीवाले आहेत ना, त्यांनी फॉर्च्युनर घेतली. मला बरेच मेसेज, फोन, मग तुम्ही कधी घेताय ते कधी नाही. मी हत्ती घेतला नाही सर, मी 2 वर्षात हत्ती बांधला 50 लाखाचा मागं.
हो,
माझं मोठं हॉटेल मागं बांधून रेडी आहे. फक्त मला नियोजन लावायचं आहे असं की आता ज्या त्रुटी आहेत तिथं, की सर्व्हिस बाबत असेल किंवा काय, ते मला पूर्ण म्हणजे 100% प्रयत्न देण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी मी थांबलोय फक्त मागं जायसाठी.
तुम्ही बायकोला विचारूनच गाडी घेतली मग?
हो, तिचं जोपर्यंत यश आलं नाही ना तोपर्यंत मी घेतली नाही गाडी.
नाही, चला, हे मग एक हसी मजाक सोडा. हे दोन कपल प्रेमविवाह, माणूस असा दाढीवाला, शक्यतो दाढीवाला म्हणले लोक भीतेत, पण नाही, या माणसातला खरंच एक सोजवळ माणूस पाहिला आणि एक चांगल्या अंतकरणाचा माणूस पाहिला. आणि तुम्ही जे आता स्क्रीनवर पाहतात हे हॉटेल न्यू राजवीरचं बांधकाम पूर्णत्वास आहे आणि या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला याचं उद्घाटन होईल आणि सर्व खवय्यांना किंवा सर्व ग्राहकांना या चांगल्या सुसज्ज अशा इमारतीत त्यांना या जेवणाचा आस्वाद घेता येणार आहे, जे तुम्ही आता स्क्रीनवर पाहतात या हॉटेलमध्ये. एक महिला म्हणून ज्या महिलांनी चूल आणि मूल हे दोन काम करण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही, अशा महिलांना काय सांगतात?
फक्त मला एक सांगायचंय की चूल आणि मूल जरी सांभाळत असलं तरी स्वतःला जपा आणि स्वतःचे काही छंद असतील तर ते पण तुम्ही सांभाळा. मला हे बर.
व्यवसाय करण्याकडे जास्त भर दे.
हे आहेत हॉटेल राजवीर न्यू राजवीरचे पती पत्नी. हे जे पाटील कुटुंब आहे, अगदी भाऊ, बायको, लहाना भाऊ, मावस भाऊ सगळे मिळून करतात. जागरण गोंधळ मटण थाळी प्रसिद्ध आहे आणि या लोकांचं, या माणसांचं माणूसपण जे आहे की लोक वरपून खावेत आणि जाताना हातात द्यावं, ही गोष्ट आवडली. त्याची दुसरी गोष्ट, ताईंनी नवऱ्याच्या खांद्यावर टाकलेल्या 7 आणि नंतरच्या 4 या कौतुकाच्या थाप भावून गेल्या. त्यामुळं नवऱ्याला साथ द्या, नवऱ्याला प्रोत्साहन द्या आणि नवरा यशस्वी करा. डिस्क्रिप्शनमध्ये पाटलांचा नंबर दिलाय, काही जर तुम्हाला समस्या असतील, काही तुम्हाला त्यांना बोलायचं असेल तर निश्चित फोन करू शकता. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, अशा नवीन जोडप्यासह. तोपर्यंत राम राम.